एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होताच त्यांनी मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाला निधी वाढवून दिला, त्यामुळे मुस्लिम समाज आपल्या पाठीशी उभा राहणार आहे. ज्यांनी मला निवडणुकीत मदत केली त्यांच्या उपकारांची परतफेड केली आहे, असं महायुतीचे Raigad चे उमेदवार सुनील तटकरे म्हणाले. महाड तालुक्यातील विन्हेरे जिल्हा परिषद गटातील नागाव रेवतळे फाटा इथं ते सभेमध्ये बोलत होते. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत घटना बदलली जाणार नाही. मात्र आता निवडणुकीत आभास का निर्माण केला जात आहे? आता तुम्हाला निवडणुकीत संविधानाची आठवण येते आहे का? पक्ष म्हणून प्रामाणिकपणे काम करत आलो आहे, मात्र कोणी जाणीवपूर्वक बदनाम करत असेल तर मला त्यांचे सत्य सांगावे लागेल, असं तटकरे यांनी सांगितलं. विन्हेरे रेल्वे स्टेशनचा प्रश्न उपस्थित झाला, पण हा प्रश्न अनंत गीते यांना मंत्री असूनही सोडवता आला नाही. पण हा प्रश्न माझ्या काळात नक्की सोडवला जाईल, असा शब्द त्यांनी दिला. दोन हजार चोवीसच्या अखेरपर्यंत फोर जी आणि फाय जीचं नेटवर्क गावागावात आल्याशिवाय राहणार नाही, असं आश्वासनही त्यांनी दिलं. भरत गोगावले, तुम्ही जे काम हाती घेतले आहे त्याला साथ देण्याचं काम खासदार म्हणून करेन, असं आश्वासनही त्यांनी दिलं. या सभेला शिवसेना मुख्य प्रतोद आमदार भरतशेठ गोगावले, जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, युवा नेते विकास गोगावले, सुभाष निकम, सुरेश महाडिक, निलेश ताठरे, सीताराम कदम आदींसह महायुतीचे तालुका अध्यक्ष, तालुका प्रमुख आणि पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.